तुम्हाला घरी बसून ऑर्डर करायची असेल तर मिनिमम 5000ची ऑर्डर केली जाईल. तर तुम्हाला एक पीस पण फायदा, तुम्हाला एक पीस जरी फायदा असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट काढून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करून जरी एक पीस जरी फायदा असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ते पण COD available आहे आपल्यापाशी. ते बघून घ्या त्यातले कलर. तर त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे सुनबाई सिल्क. ते बघा सुनबाई सिल्कमध्ये हिची रेंज राहणार फक्त 1100 रुपये. 1100 रुपये राहणार. कॉपर येणार यावर. हे बघा कॉपर येणार पूर्ण, कॉपर डिझाईन, कॉपर पदर. त्यात पण येणार तुम्हाला 4-5 कलर. हिची प्राइस फक्त 2000 रुपये. हे बघून घ्या, कलर डिझाईन पूर्ण भेटेल. तर तुम्ही एक बार शॉपला विजिट करा, अजून भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला बघायला. तर तुम्ही येऊ शकत नाही तर ऑनलाईन पण खरेदी करू शकता. एक पीस पण अवेलेबल आहे आपल्यापाशी. त्यातले कलर बघून घ्या. दुसरे कलर येणार 7-8 कलर भेटतील तुम्हाला बघायला. नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे सिल्क साड्यांची व्हरायटी. तर सिल्क साड्यांची व्हरायटी सुरू करू. हे बघा पैठणी सिल्कमध्ये, हे बघून घ्या पूर्ण कलर डिझाईन येतील यामध्ये. बघून घ्या डिझाईन, लव बर्डमध्ये डिझाईन येईल, कॉपर सिल्वरमध्ये डिझाईन येतील. बघून घ्या पूर्ण ऑल ओव्हर साडीला डिझाईन आहे. ही फक्त 500 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. 500 रुपयामध्ये पैठणी साडी. हे बघून घ्या, याचं ब्लाऊज पीस प्लेन येईल, बॉर्डर येईल. हे बघून त्यातले कलर दाखवून देतो का. हे बघा कलर पूर्ण 6 कलरचा सेट येईल. तर तुम्हाला घरी बसून ऑर्डर करायची असेल तर मिनिमम 5000ची ऑर्डर केली जाईल. तर तुम्हाला एक पीस पण फायदा असेल ते पण आपल्याकडे COD available आहे. हे बघून घ्या कलर. त्यात आता दुसरी तुम्हाला दाखवून देईल चंद्रकोर पैठणीमध्ये. चंद्रकोर पैठणीमध्ये हे बघा, हे बघा चंद्रकोर पैठणी, पूर्ण पदर मोराचे डिझाईन भरलेलं आहे. बघून घ्या. हे बघा चंद्रकोर डिझाईन, पूर्ण साडीला चंद्रकोर डिझाईन येईल. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल. हे बघून घ्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. बघून घ्या कलर डिझाईन भरपूर येतील यामध्ये. तुम्हाला एक पीस जरी फायदा असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट काढून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. हे बघून घ्या. हे बघा दुसरी व्हरायटी, हे बघा पैठणीमध्ये पूर्ण पदर कॉपर भरलेला आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार. बघून घ्या, खोलून दाखवतो तुम्हाला.
हे पैठणी सिल्कमध्ये, यामध्ये पण 5-6 कलर भेटतील. हे बघा कलर, हे एवढे कलर येतील. त्यानंतर तुम्हाला दाखवेल डोला सिल्क. डोला सिल्कमध्ये हे बघा डोला सिल्क. हे डोला सिल्क म्हणलं ना, हे बघून घ्या पूर्ण. हे बघा डोला सिल्क, हे येईल पदर येईल, हे ब्लाऊज पीस येईल विथ गोंडा येईल. हे खोलून दाखवतो, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार. बघून घ्या. तुम्हाला जरी एक पीस जरी पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ते पण COD available आहे आपल्यापाशी. ते बघून घ्या त्यातले कलर, हे असे 5 ते 6 कलर भेटतील. त्यानंतर दुसरी व्हरायटी म्हणजे मलाई सिल्क. हे बघा मलाई सिल्कमध्ये मुनिया बॉर्डर येणार. बघून घ्या, मुनिया बॉर्डर येणार आहे ती, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, पदर वगैरे सब भरलेलं येणार. हे बघून घ्या, त्यात पण कलर येतील 5 ते 4, विथ बॉक्स पण येणार. कलर. त्यानंतर दुसरी व्हरायटी म्हणजे पेशवाई. तर हे बघा पेशवाई, पेशवाईमध्ये स्टार्टिंग रेंज फक्त 600 रुपये. 600 रुपयापासून पेशवाई सुरू होईल. हे बघून घ्या पेशवाई, कलर डिझाईन पूर्ण भेटेल तुम्हाला. बघा तर 600 रुपये, मार्केट प्राइस 900 ते 1000 रुपये राहील, ती फक्त आपल्यापाशी 600 रुपये होलसेलमध्ये. एक पीस पण भेटतो, असं होलसेल पण भेटेल, रिटेल पण आहे आपल्या. त्यानंतर दुसरी व्हरायटी म्हणजे चंद्रकोर पैठणीमध्ये. हे बघा चंद्रकोर पैठणी, ही फक्त 1000 रुपयाच्या रेंजमध्ये राहणार. हे बघा, हे बघा भरलेला पदर वगैरे पैठणी जाईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार विथ गोंडा. बघा हे मटेरियल आहे कॉटन सिल्कमध्ये. बघा कॉटन सिल्क बघून घ्या, पूर्ण भरलेली येणार चंद्रकोर. हे आता नवीन लेटेस्ट चालू आहेत पीस चंद्रकोरमध्ये. रेंज फक्त 1000 रुपये राहणार. यामध्ये पण 5-6 कलर भेटतील. हे बघून घ्या कलर.
हे बघून घ्या कलर. तर त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे सुनबाई सिल्क. तर हे बघा, सुनबाई सिल्कमध्ये हिची रेंज राहणार फक्त 1100 रुपये. 1100 रुपये राहणार. कॉपर येणार यावर. हे बघा, कॉपर येणार पूर्ण, कॉपर डिझाईन, कॉपर पदर. त्यात पण येणार तुम्हाला 4-5 कलर. बघून घ्या कलर डिझाईन, त्यामध्ये डिझाईन पण वेगळ्या भेटतील. त्यानंतरची दुसरी व्हरायटी म्हणजे बनारसी सिल्कमध्ये. बनारसी सिल्कची स्टार्टिंग रेंज फक्त आपल्यापाशी 1200 रुपये. जीच मार्केटमध्ये 2-2,500 राहील ना, तीच आपल्यापाशी फक्त 1200 रुपयापासून स्टार्टिंग रेंज होईल. हे बघून घ्या, बनारसी सिल्कमध्ये येणार हे. हे बघा बनारसी सिल्क, हिची प्राइस फक्त 2000 रुपये. हे बघून घ्या, कलर डिझाईन पूर्ण भेटेल. तर तुम्ही एकदा शॉपला विजिट करा, अजून भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला बघायला. तर तुम्ही येऊ शकत नाही तर ऑनलाईन पण खरेदी करू शकता. एक पीस पण अवेलेबल आहे आपल्यापाशी. त्यातले कलर बघून घ्या. दुसरे कलर येणार, 7-8 कलर भेटतील तुम्हाला बघायला. हे बघा, पूर्ण 7-8 कलरचं हे येईल सेट. हे बघा 7-8 कलर. त्यानंतरची म्हणजे कतन सिल्क. कतन सिल्कमध्ये येणार, म्हणजे प्युअर कतन सिल्कमध्ये येणार. ही कतन सिल्कमध्ये फक्त स्टार्टिंग रेंज आपल्यापाशी 3000 रुपयापासून आहे. पूर्ण डायमंड वर्क येईल याच्यावर, पदरावरती बघून घ्या डायमंड वर्क. हे बघून घ्या, पूर्ण साडी पण ऑल ओव्हर डिझाईन भरलेली येणार, बॉर्डरनं पण वर्क येणार. असं ब्रॉकेट डिझाईनमध्ये ब्लाऊज पीस येणार. हे बघा. त्यानंतरची म्हणजे पैठणी सिल्क. पैठणी सिल्क म्हणजे ही प्युअर पैठणी सिल्कमध्ये आली. हे बघून घ्या, पूर्ण डायमंड वर्क भरलेलं आहे याच्यावर पदरावरती, विथ गोंडा येणार. हे बघा, पूर्ण कॉपर डिझाईन भरलेली येणार. बघून घ्या, बॉर्डरवरती पण मोर येणार ह्या. आणि असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस येणार भरलेल्या डिझाईनचं. त्यानंतर दुसरी व्हरायटी म्हणजे ब्रॉकेट सिल्क. हे बघा ब्रॉकेट सिल्क. ब्रॉकेट सिल्क म्हणजे साऊथ इंडियन पॅटर्न. हे बघून घ्या, कलर डिझाईन भेटतील.
शॉपला आले ना तुम्हाला कलर डिझाईन पूर्ण भेटतील. आता फक्त कसं व्हिडिओमध्ये एक एक दोन दोन सॅम्पल दाखवत आहेत फक्त. तुम्हाला कलर जरी बघायचे असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ह्यातले कलर अवेलेबल होऊन जातील तुम्हाला व्हॉट्सअपला पण. हे बघा, हे कतन सिल्क बनारसी. त्यानंतरची व्हरायटी म्हणजे राजवाडी सिल्क. तर हे राजवाडी सिल्क बघून घ्या तुम्ही. हे बघा राजवाडी सिल्क, हे बघून घ्या राजवाडी. हिची रेंज फक्त 7500 रुपये. हीच मार्केट प्राइस 10,000 रुपये राहील. ही फक्त 7500. प्युअर सिल्कमध्ये येणार, डायमंड वर्क येणार पूर्ण, बघून घ्या. हे बघा ब्लाऊज पीस पण येणार. त्यानंतरची व्हरायटी म्हणजे हे पण बनारसी सिल्कमध्येच येणार, पूर्ण डायमंड वर्क येणार बॉर्डरवर, पदरावरती वगैरे डायमंड वर्क येणार. हे बघून घ्या, पूर्ण डायमंड वर्क भरलेले आहे पदरावर, बॉर्डरला पण बॉर्डर वर्क येईल. बघून घ्या. धन्यवाद.